सभागृहात रमी खेळण्यावरून माणिकराव कोकाटेंवर संतापाची लाट उसळलेली आहे. मात्र सभागृहात मी रमी खेळतच नव्हतो, स्किप करताना तो व्हिडिओ आला होता, असं स्पष्टीकरण कोकाटेंनी दिलंय.
अहो, ती जंगली रमी मी खेळत नव्हतो. मी युट्यूब वरती खालच्या हाऊसचा काय बिझनेस सुरू आहे ते बघण्यासाठी मोबाईल घेतला. त्या मोबाईलमध्ये गेम डाउनलोड केलेला होता, तो गेम स्काईप करत होतो. स्काईप करत असताना तेवढ्या वेळामध्ये जेवढा व्हिडिओ आला तेवढाच व्हिडिओ फक्त त्यांनी टाकलेला आहे. काही ना काही ते टार्गेट करावं आणि आपण मोठं व्हावं अशी त्यांची अपेक्षा असते, पण तशा प्रकारचं काहीही काम माझ्या उभ्या आयुष्यात मी केलेलं नाही, आता पण करत नाही, उद्याही करणार नाही.
दरम्यान या प्रकरणी नैतिकता समितीच्या माध्यमातून कारवाई करावी असं मत भाजपचे नेते सुधीर मुनगंटीवार यांनी व्यक्त केलेलं आहे.
जर एखादा लोकप्रतिनिधी, एखादा जनप्रतिनिधी हा अशा पद्धतीचं लोकशाहीला घातक असं वर्तणूक करत असेल तर त्याचं सदस्यत्व रद्द करण्याचाही नियम संसदेमध्ये आहे आणि संसदेच्या धर्तीवर विधानसभेत ही समिती करावी. त्याची सत्यता तपासण्यासाठी माझ्या मागणीनुसार आता माननीय अध्यक्षांनी मारापिटी झाल्यानंतर एथिकल कमिटी तयार केली आहे. या एथिकल कमिटीची ही जबाबदारी आहे की या कमिटीच्या माध्यमातून अशा घटनांच्या संदर्भामध्ये गंभीर दखल घेणं.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.